नमस्कार मित्रांनो, अनोखी प्रेमकथामध्ये तुमचे स्वागत आहे. गुपितप्रेम, जावई आणि सासूची रोमांसने भरलेली प्रेमकथा. अमोल आणि प्रियंका यांच्या लग्नाला आता 6 महिने झाले होते. प्रियंका ऑफिसच्या कामात खूप व्यस्त असे. अमोलही आपल्या व्यवसायात गुंतला होता. दोघांचे प्रेम होते, पण त्यांच्यातला रोमांस हळूहळू कमी होत चालला होता. दिवाळीच्या निमित्ताने दोघं प्रियंकाच्या गावी साताऱ्यात आले. प्रियंकाची आई ममता साधारण 42 वर्षांची सुंदर देखणी स्त्री होती. तिच्या व्यक्तिमत्वात एक वेगळंच माधुर्य होतं. गोरीपान त्वचा, गोड हसू आणि कमनीय बांधा. त्या दिवशी ममताने एक सुंदर गुलाबी साडी नेसली होती. साडीचा पदर खांद्यावरून मागे गेला होता, त्यामुळे तिच्या सुबक मानेचं सौंदर्य अजूनच खुलून दिसत होतं. अमोल तिच्याकडे पाहून स्तब्ध झाला. काय झालं रे जावई बापू, काही हरवलं का? ममताने मिश्किलपणे विचारले. हो, सुंदरतेच्या दुनियेत हरवलोय, अमोल नकळत म्हणाला. ममताने हलकसं हसत त्याला चहा दिला. पण त्या क्षणापासून अमोलच्या मनात काहीतरी वेगळं हलायला लागलं होतं. त्या रात्री प्रियंका लवकर झोपली. अमोलला झोप लागत नव्हती, म्हणून तो बाहेर गच्चीत आला. तिथे ममता उभी होती. चांदणं तिच्या चेहऱ्यावर पडलं होतं आणि ती स्वर्गीय भासत होती. काय रे अमोल, झोप नाही का लागत? नाही ग, हल्ली झोप कमी लागते. का, प्रियंका त्रास देते का? ममता गमतीने म्हणाली. अमोलने तिच्या डोळ्यात पाहिलं. तसं नाही, पण हल्ली प्रेमाचा जरा अभाव जाणवतोय. ममताने त्याच्या डोळ्यांत काहीतरी शोधायचा प्रयत्न केला. ती पुढे काही बोलणार होती, पण अमोलने तिचा हात अलगद पकडला. ममताला विजेचा धक्का बसल्यासारखं वाटलं. ती गप्प राहिली. तुमच्यासारखं प्रेमळ माणूस आयुष्यात असावं असं वाटतं, अमोल हळूच म्हणाला. अमोल, हे असं काही बोलायचं नाही. ममताने हलकासा प्रतिकार केला, पण तिला स्वतःला जाणवत होतं की तिचं हृदय जोरात धडधडत आहे. एके दिवशी दुपारी घरात कोणीच नव्हतं. ममता स्वयंपाक करत होती. तिची साडी थोडी सरकली होती आणि तिच्या मौशार पाठीवर अमोलची नजर गेली. अमोल हळूच मागून तिच्याजवळ गेला. ममता. ममताने चमकून मागे पाहिलं. तो तिच्या अगदी जवळ उभा होता. त्याचा उष्ण श्वास तिच्या गळ्यावर जाणवत होता. अमोल, असं नको करू, ती हळूच म्हणाली. पण त्याने तिच्या मौशार कमरेला हात ठेवला. ममताचा श्वास रोखला गेला. तुम्ही खूप सुंदर दिसता, मला तुमच्याकडे ओढलं जातंय ममता. ममताने त्याला दूर करण्याचा प्रयत्न केला, पण तिचे स्वतःचे हातही थरथरत होते. अमोलने तिच्या गालावर हळूच ओठ टेकवले. ममताच्या संपूर्ण शरीरात एक लहर उमटली. ती पूर्णतः त्याच्या मिठीत शरण गेली. हे योग्य नाही अमोल, पण मला थांबवतही नाहीये, ममता हलकसं कुजबुजली. अमोलने तिला जवळ ओढलं आणि ओठांवर हलकसं चुंबन घेतलं. दोघांनी त्या क्षणात पूर्ण हरवले. त्या संध्याकाळी घरात फक्त प्रेमाची धुंदी आणि शरीराचे मोहक स्पर्श दरवळत होते. जर तुम्हाला कथा आवडली असल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा व अशाच नवीन कथासाठी चॅनल सबस्क्राईब करा.